नमस्कार यूट्यूब फॅमिली मित्र आणि मैत्रिणींनो, Expert Nutan चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता ज- गणपती जवळ आले आहेत नाही का, सणवार जवळ आले आहेत, सगळ्यांचीच लगबग सुरू झाली आहे, साफसफाईची सुरू झाली आहे. माझी साफसफाई तर झाली आहे. आता मी गावी राहते, मुंबईला जायची तयारी चालू झाली आहे. नातवंडाची एक एक फरमाईश आहे, ती फरमाईश पुरी करण्यासाठी आजीची लगबग सुरू झाली आहे की नाही. मुलं पण किती पण मोठी झाली तरी आईला ती लहानच असतात आणि नातवंड पण किती पण मोठी झाली तरी आजीला ती लहानच असतात. आता माझा सध्या एक नातू आहे नऊ वर्षाचा, त्याला चकल्या फार आवडतात, तर त्याच्यासाठी चकल्या करून घेऊन जाऊ असा विचार केला आणि म्हटलं एक व्हिडिओ आपण बनवतोच आहे तर एक व्हिडिओ बनवून टाकूया, हो की नाही. तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे. तर चकल्यांचं साहित्य मी काय काय घेतलं आहे ते तुम्ही आता बघा. सर्वप्रथम मी हे जुने तांदूळ घेतलेत बघा, छान धुतले, फॅनखाली सुकवले त्याला आणि मस्त ओव्हनमध्ये भाजले. हां, असे गॅसवर भाजले नाही, कारण का कधी फोन येतो काय येतो, आपण बोलत राहतो आणि तांदूळ जळून जातात. तर मी ह्यावर्षी असा विचार केला की आपल्याकडे ओव्हन आहे तर आपण त्याचा पुरेपूर फायदा कसा करून घेता येईल, म्हणून मी हे ओव्हनमध्ये चार चार मिनटाचं तीन वेळा हा सेटअप करून लावला आणि हे असे मस्त छान कुरकुरीत भाजून घेतले आहेत आणि जळलेसुद्धा नाहीत. बघा किती छान आहे. तुमच्याकडे सुद्धा ओव्हन असेल तर तुम्ही पण तसंच करा. तर हे एक किलो तांदूळ आहेत, बरोबर एक किलो तांदूळ आहेत. त्या एक किलो तांदळाला मी अर्धा किलो चण्याची डाळ आहे. ही चण्याची डाळसुद्धा मी सगळं मी साहित्य ओव्हनमध्येच ह्या वेळेला भाजलं आहे. तर हे सेटअप करताना कसं करायचं, तर पहिल्यांदा मी दोन मिनटाचं केलं, काढलं, वर खाली केलं आणि परत मग तीन मिनटाचं केलं, परत एक मिनटाचं केलं, असं थोडा थोडा वेळ करून मी हे भाजून घेतलेलं आहे. तर तुम्ही पण तसंच करा, कळलं का. आणि चण्याची डाळ घेतली, तांदूळ दाखवले, चण्याची डाळ, तांदूळ एक किलो घेतले, चण्याची डाळ अर्धा किलो घेतली आहे आणि ही पाव किलोच्या थोडीशी जास्त मुगाची डाळ घेतली आहे बघा. ही पण खरपूस धुवून, सगळं धुवून फॅनखाली वाळवून आणि नंतर ओव्हनमध्ये टाकून भाजून घेतलेलं आहे. पाव किलोच्या वरती थोडीशी जास्त आहे उडदाची डाळ. उडदाची डाळ मस्तपैकी बघा छान ओव्हनमध्ये मस्त भाजून, मी पहिल्यांदाच मला कळलं की ओव्हनमध्ये भाजलं जातं, तर मी ते तसं भाजून घेतलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक शंभर ग्रॅम मी पोहे भाजून घेतले आहेत.
एक शंभर दीडशे ग्रॅम मी साबुदाणे साबुदाणे घातल्याने चकल्या फार छान खुसखुशीत होतात, म्हणून मी साबुदाणे पण घालते आणि पोहेसुद्धा घालते. त्याच्यानंतर मी थोडंसं एक पन्नास ग्रॅम एवढं जिरं घेतलं. जिरं पण छान हे खरपूस भाजून घेतलं, ओव्हनमध्येच भाजलं आहे. आणि त्याच्यानंतर थोडेसे नावाला एक पंधरा वीस काळी मिरी आणि धणे असं हे सुद्धा मी छान भाजून घेतलं आहे ह्याच्यावर ओव्हनमध्ये. तर हे झालं साहित्य. आता मी जाणार आहे चक्कीवर, हे सगळं दळून घेणार आहे. कदाचित माझ्या चक्कीवर दळेन किंवा बाहेरून दळून आणेन, कसा वेळ होतो त्याप्रमाणे मी करेन. हे भाजून झाल्यावरती काय करायचं तर दोन वाट्या जर तांदूळ हे आपलं पीठ असेल दोन वाट्या, तर त्याला चार वाट्या पाणी उकळ उकळून ठेवायचं. त्याच्यातच तेल टाक, मी तर त्याच्यातच तेल टाकते ॲक्च्युली आणि तसं करते, पण माझ्या पण चकल्या फार खुसखुशीत होतात. तसं तुम्ही करून बघा. किंवा दोन वाट्या तांद पीठ घेतलं ना, ते छान असं पसरून घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ वगैरे लावायचं, थोडासा हिंग नावाला घालायचा, त्याच्यामध्ये हिंग नावाला थोडासा घालायचं आणि जास्त तेल घालायचं नाही. खूप तेल अर्धी वाटी वगैरे तेल घातलं तर चकल्या सगळ्या फाटून जातात, त्याच्यामध्ये कुस्करतात, म्हणजे त्या होत नाहीत बरोबर, फाटतात त्याच्यामध्ये तेलामध्ये. म्हणून काय करायचं, थोडंसं तेल घ्यायचं, एक दोन तीन चमचे तेल घ्यायचं, छान उकळवायचं आणि ते पिठावर टाकायचं. पाणी पण तुम्हाला तो अंदाज येत नसेल, समजा उकळवून घेतलं आणि त्याच्यात पीठ टाकलं ते आपल्याला कळत नाही, हो की नाही. म्हणून काय करायचं, दोन वाट्याला चार वाट्या पाणी उक उकळवत ठेवायचं आणि मग ते हळूहळू थोडं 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 घेऊन मळा मळायचं. पण दोन वाट्या पा पीठ घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, थोडंसं हिंग घालायचा. आपल्याला मिरपूड असेल आपल्याकडे तर ती घालायची किंवा चकलीचा मसाला मिळतो तो सुद्धा तुम्ही आणला तर चालेल. कारण माझ्याकडे मी हळ ह्याच्यामध्ये जिरे, धणे, काळी मिरी हे सगळं घालते, त्याच्यामुळे मग माझी मिरपूट मिरपूडच मी टाकते त्याच्यामध्ये. तर दोन वाट्या पीठ असलं तर चार वाट्या पाणी बॉईल करायला ठेवायचं, त्याच्यामध्ये मीठ टाकलं तरी चालेल आणि हिंग थोडासा टाकला तरी चालेल. आणि पिठामध्ये छान उकळतं तेल टाकायचं आणि मग थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आणि छान मळून घ्यायचं. फार पातळ पण मळा मळायचं नाही आणि फार जाड पण मळायचं नाही. गरम गरम हात घालायचा नाही, हात भाजेल, म्हणून थोडं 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 पाणी घेऊन हळूहळू जरा कोमट झाल्यावरच मग तुम्ही मळा.
छान मळून झाल्यावर मस्तपैकी त्याला साच्यामध्ये भरायचं आणि चकल्या हळूहळू पाडायच्या मस्तपैकी आणि छान तेल गरम होऊ द्यायचं आधी आणि मग जरा मध्यम आक फार मोठा पण करायचा नाही आणि फार छोटा पण करायचा नाही, मध्यम ह्याच्यावर ठेवून छान कुरकुरीत छान मस्तपैकी चकल्या तयार करायच्या. आणि ही होती म्हणजे तुम्हाला टीप की मन आधी स्लो करायचा, आधी फास्ट करायचा थोडा आणि नंतर मध्यम करून मग छान तळायच्या. आणि गरमागरम तवा कर चकल्या आपल्या डब्यात भरायच्या नाही, त्या जरा एकदम छान थंड होऊ द्यायच्या आणि मग आपल्या डब्यामध्ये भरायच्या किंवा प्लास्टिकच्या पिशवीत भरून पॅक करायच्या. तर तुम्ही हे माझी पद्धत करून बघा, आवडलं तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, तर तुम्हाला ते प प्रथमच बघायला मिळतील. आता मी चकल्या झाल्यावर सुद्धा तुम्हाला मी दाखवेन कशा चकल्या झाल्या त्या कुरकुरीत. पण आता दळायला जायच्या आधी म्हटलं हे साहित्य आहे तर साहित्य दाखवायला पाहिजे आधी, म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवला आहे. चकल्या झाल्यावर सुद्धा मी तुम तुम्हाला एक व्हिडिओ टाकणार आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत मी तुमची रजा घेते.